Vanchit Bahujan आघाडी चा परळीमध्ये एल्गार, पालकमंत्र्याच्या घरासमोर निषेध आंदोलन. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासनामार्फत भटक्या विमुक्त नागरिकांसाठी व कर्मचाऱ्यांसाठी नोकऱ्या व शैक्षणिक क्षेत्रात पाच टक्के आरक्षण दिले जाते. हे आरक्षण भटक्या विमुक्तांना पदोन्नतीसाठी देखील लागू होते. परंतु आता एकोणतीस सप्टेंबरला महाराष्ट्र सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये या पदोन्नतीतील आरक्षणाविरुद्ध प्रतिज्ञापत्र दिले आहे. भटक्या विमुक्त कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये दिले जाणारे आरक्षण असंवैधानिक आहे असे महाविकास आघाडी सरकारने प्रतिज्ञापत्र दिले आहे. सरकारच्या या भूमिकेच्या निषेधार्थ रविवार सतरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सामाजिक न्यायमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या परळी येथील निवासस्थानाबाहेर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम रेल्वे स्टेशन परिसरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या वतीने पुष्पार्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच परळी शहरातून निदर्शन रॅली काढण्यात येऊन ही रॅली पालकमंत्र्याच्या घरासमोर येऊन धडकली. यावेळी आंदोलकाच्या वतीने राज्य शासनाच्या सदर निर्णयाच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. या घोषणामुळे या भागातील परिसर दणाणून गेला होता. या आंदोलनाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किशन चव्हाण तसेच मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे, प्राध्यापक विष्णू जाधव, समन्वयक वंचित बहुजन आघाडी प्रणित आदिवासी भटके विमुक्त समन्वय समिती व इतर पदाधिकाऱ्यांनी केले असून सदर आंदोलन यशस्वी करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे, संजय गवळी, प्रसेनजित रोडे, साहेबराव रोडे, गौतम साळवे व इतर पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. भटक्या विमुक्तांच्या पदोन्नती आरक्षणासंबंधित प्रतिज्ञापत्र जर शासनाने मागे नाही घेतले तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी यावेळी दिला आहे. पाहूया.
मूळचे भटके विमुक्त आणि त्यासोबत धनगर आणि वंजारी या समूहामधील नोकरीमधलं जे पदोन्नतीतील आरक्षण होतं हे आरक्षण असंविधानिक आहे अशा पद्धतीचं एक प्रतिज्ञापत्र गेल्या एकोणतीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकरांच्या नावाचा जप करणारं, स्वतःचं पुरोगामित्वाच्या टिऱ्या बडवणारं हे महाविकास आघाडी सरकार यानं मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये एक प्रतिज्ञापत्र सादर केलं आणि त्या प्रतिज्ञापत्रामध्ये सांगितलंय की भटक्या विमुक्तांचं पदोन्नतील आरक्षण हे असंविधानिक आहे.
खरं म्हणजे देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर अजूनही भटका विमुक्त समाज हा प्रगतीपासून कोसो दूर आहे, हक्क अधिकार मिळालेले नाहीत आणि हा अन्याय करणारा हा जो निर्णय आहे तो निर्णय महाविकास आघाडी सरकारनं घेतलेला आहे. त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी या राज्याचे सामाजिक न्यायमंत्री जे स्वतःला ओबीसीचे नेते समजतात, जे स्वतःला भटक्या विमुक्तांचे नेते समजतात, जे स्वतःला ऊसतोड कामगारांचं पोरगा समजतात, भाषण करताना खूप छान वाटतंय मुंडे साहेब, पण तुम्ही कॅबिनेट मंत्री असताना अकरा टक्के हा गरीब समाजावरती अन्याय करणारा निर्णय आणि सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेलं प्रतिज्ञापत्र याच्यावरून लक्षात येतं की तुम्ही त्या ठिकाणी कुणाचं प्रतिनिधित्व करत आहात. आणि म्हणून तुम्ही सामाजिक न्यायमंत्री नाहीत तर आतापर्यंतच्या तुमच्या भूमिकेवरून तुम्ही अन्याय करणारे मंत्री आहात की काय, अशी शंका आमच्यासारख्या गरीब माणसांना आलेली आहे. आणि म्हणून आज परळी या ठिकाणी तुमच्या निवासस्थानी तुम्ही राज्याचे समाज कल्याण मंत्री आहात धनंजय मुंडे, तुमच्या दारासमोर तुम्ही कर्तबगार कॅबिनेट मंत्री म्हणतात आणि तुमच्या तिथं उपस्थितीमध्ये हा निर्णय होतोय, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून या सरकारचा तुमचा जाहीर धिक्कार करण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि आदिवासी भटकीमुक्त समन्वय समितीच्या वतीनं हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या सरकारचा जाहीर धिक्कार करण्यासाठी आज राज्याचे समाज कल्याण सामाजिक न्याय मंत्री धनंजय मुंडे यांच्या परळी येथील निवासस्थानासमोर आम्ही निदर्शन करण्यासाठी आलेलो आहोत, निदर्शन करत आहोत, त्या सरकारचा धिक्कार करत आहोत. तर म्हणजे त्यांच्या कार्यालयासमोर आलोय, वरती त्यांचं निवासस्थान आहे, ते आहे इथं असल्याचं आम्हाला समजलेलं आहे. जर ते या ठिकाणी येऊन या प्रश्नाच्या संदर्भामध्ये भावना व्यक्त केल्याने बोलले नाही तर वंचित बहुजन आघाडीचे आणि आदिवासी समन्वय समितीचे जे कार्यकर्ते आहेत ते सर्वजण त्यांच्या निवासस्थानाकडे जातील, त्यांचा धिक्कार करतील. आमचा हे निदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी असाच चालू राहणार आहे.